नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज मी तुम्हाला रव्याचा मसाला डोसा कसा करायचा ते दाखवणार आहे. हा मसाला डोसा एकदम टेस्टी आणि मऊ होतो. मग आता आपण रेसिपी बघूया. इथे मी डोसा बनवण्यासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ व 2 वाटी रवा घेतला आहे. आता आपण रव्यामध्ये पाणी ओतून ठेवूया रात्रभर आणि उडदाची डाळ धुवून त्यामध्ये पण पाणी ओतून ते पण रात्रभर ठेवूया. रव्यामध्ये पाणी ओतून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक्स्ट्रा पाणी ओतून ठेवायचे. रवा व उडदाची डाळ रात्रभर भिजत ठेवली आहे. आता सकाळ झाली आहे. आता आपण काढून घेऊया. रवा हा मस्त भिजला आहे, त्यावरचे पाणी काढून घेते व डाळीवरचे पाणी काढून स्वच्छ धुवून घेते. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ वाटून घेऊया. अर्धा ग्लास पाणी घालून वाटून घेतले आहे. आता ते रव्यामध्ये ओतून घ्या व हे मिश्रण मिक्स करून घ्या. डोसा बनवण्यासाठी हे बॅटर थोडंसं पातळ लागतं, त्यामुळे आणखीन अर्धा ग्लास पाणी ओतून मिक्स करून घ्या व हे मिश्रण अर्ध्या तासासाठी तसंच ठेवून द्या. अर्धा तास झाला की डोसा बनवून घ्या. अर्धा तास झाला आहे. आता आपण डोसे करून घेऊया. यामध्ये 1 चमचा मीठ घालून ते मिक्स करून घेऊया. मध्ये मी सोडा या बेकिंग पावडर काहीच टाकले नाही, तरी पण आपले डोसे छान होतात, जाळीदार असे. आता मी डोसे करते. तवा गरम झाला आहे, त्यावर डोशाचं बॅटर ओतते. हे बॅटर पळीच्या साहाय्याने असे पसरवून घ्यायचे आणि चांगला डोसा असा खालून लाल झाला पाहिजे अशा प्रकारे भाजून घ्या.
डोसा खालून चांगला भाजला आहे, तुम्हाला दाखवते बघा, लाल झाला आहे. आता आपण त्यावर बटाट्याची भाजी टाकून घेऊया. आता त्यावर कांदा थोडासा टाकून घेऊया, थोडीशी हिरवी मिरची, थोडं टोमॅटो आणि थोडासा बारीक शेव. हे सर्व साहित्य टाकत असताना गॅस चालूच ठेवा. बघा किती छान झाला आहे डोसा. आपला मसाला डोसा तयार आहे. ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.